धुळ्यात लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण. लाडकी बहीण योजनेचा धुळ्यात देखील महिलांना लाभ झाल्याचं दिसून आलं आहे. धुळ्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्यक्षात 3000 रुपये जमा झाल्यानंतर महिलांमध्ये आनंदाचं वातावरण बघावयास मिळत आहे. रक्षाबंधनापूर्वीच आपल्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होतील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले होते, परंतु प्रत्यक्षात 4 दिवस आधीच खात्यात योजनेचे पैसे जमा झाल्यामुळे महिलांनी मंत्री GIRISH MAHAJAN यांना राखी बांधून त्यांना योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याचे देखील दाखवले आहे.
शासनाचे खूप खूप आभार. आणि आज म्हणजे 17 तारखेच्या अगोदरच हे पैसे पडलेले आहेत. योजना योजना म्हणून काहींना वाटत नाही की योजनेचा खरंच हे लाभ भेटणार आहे का, पण खरोखरच मी सर्वांचे आभार मानते, शासनाचे, मुख्यमंत्री साहेबांचे, उपमुख्यमंत्री साहेबांचे, की 14 तारखेलाच महिलांच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेले आहेत. त्यानिमित्ताने आज कलेक्टर ऑफिसला धुळ्याचे पालकमंत्री GIRISH भाऊ महाजन यांना देखील महिलांनी आनंदित होऊन राखी बांधलेला आहे. एका भावाने आपलं कर्तव्य पहिलेच पार पाडलं, या कारणाने भावाने देखील त्यांना साडी चोळीचा आहेर दिलेला आहे. म्हणून मी खूप खूप आभार मानते आणि यापुढेही देखील अशाही योजना महिलांपर्यंत पोहोचवा हीच विनंती साहेबांना.
त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाभार्थी महिलांना वर्षात 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची देखील घोषणा केली असून त्याचा देखील प्रत्यक्षात लवकरच लाभ मिळावा अशी मागणी या लाभार्थी महिलांनी केली आहे.
दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहे. तुम्ही फॉर्म भरले की नाही? फॉर्म भरले का तुम्ही 1500 रुपयाचे? जोरात हो म्हणा, भरले. आता तुम्हाला आज उद्या परवा मध्ये आले असेल तुमच्या खात्यामध्ये पैसे सुरुवात झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. आता 1 कोटी 35 लाख महिलांच्या खात्यामध्ये आज उद्यामध्ये पैसे पडणार आहेत. 17 तारखेपर्यंत पैसे पडणार आहेत. रक्षाबंधन आहे आणि या निमित्ताने आमची भेट, मुख्यमंत्री माझी बहीण, ही भेट आम्ही तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी देणार आहोत आणि न थांबणारी भेट आहे. प्रचार प्रसार कोणाला काही करता गरज आहे ना, पण तुम्हाला कायमस्वरूपी ही भेट आता त्या ठिकाणी मिळणार आहे. 18,000 रुपये वर्षाला त्या ठिकाणी तुम्हाला भेट मिळणार आहे. महिलांना आता 3 गॅस मोफत, सिलेंडर मोफत. आधी म्हणे सिलेंडर दिलं, फुकट दिलं, पण आता गॅसचे पैसे लागत आहेत. ओरड होती, पंतप्रधानांनी निर्णय घेतला, एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला की आता सगळ्यांना गॅस फुकट. देशामध्ये पहिल्यांदा असा क्रांतिकारी निर्णय झाला. 10 वर्षापूर्वी पंतप्रधान मोदी झाले, त्यांनी सांगितलं की आमची जी भगिनी आहे तिला चूल आणि मूल यातून मी बाहेर काढू. दिवसभर सकाळ संध्याकाळ चुला फुकायचा, दिवसभर शेतामध्ये रबरब राबायचं, कामात जायचं, काड्या कुटक्या ओल्या कोरड्या जमा करायच्या, पावसाळा असेल हिवाळा असेल फुकत बसायचं, धूर तोंडामध्ये घ्या, डोळ्यात घ्या, पोटात घ्या, छातीत घ्या, मग टीबी सारखा आजार होतो, कुठे वेगळ्या व्याधी होतात, खोकलत बसायचं, डोळ्याचा त्रास होतो आणि त्यामुळे या सगळ्या धुरातून मुक्त करण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं. जवळपास 20 कोटी कुटुंबांमध्ये त्यांनी आतापर्यंत हा गॅस दिलेला आहे. 20 कोटी कुटुंबामध्ये, आदिवासी पाडे असतील, वाडे असतील, तांडे असतील, गावं असतील, शेवटच्या घरामध्ये गॅस पोहोचवलेला आहे. आता मध्ये झालं की गॅसच्या किमती जास्त तरी आपल्याला सबसिडीत मिळायचा. काही सांगितलं की आमच्याकडून बेअर होत नाही, सिलेंडरचे पैसे आणायचे कुठून? आता आपण निर्णय घेतला आपल्या सरकारने की 3 सिलेंडर मोफत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.